नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबळ यांना जे मंत्रिमंडळापासून दूर ठेवलं, आता जो त्यांचं एकोणीसशे नव्वद साली त्यांनी जे बंड केलं होतं त्याच स्वरूपाचं सध्या देखील ते बंड करण्याच्या तयारीत, तर तोच विषय घेऊन आलेलो आहे आज. तर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ स्थापन झालं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, एकनाथ शिंदे दोन उपमुख्यमंत्री झाले. मंत्रिमंडळ विस्तार झाला. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये ओबीसी चेहरा म्हणून धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, त्याचबरोबर दत्तात्रय भरणे असे परत भारतीय जनता पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, असे एक सहा सात नेते ओबीसी नेते हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये काय शिवसेना शिंदे गटातले आहेत, काय भारतीय जनता पक्षातले, काय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातले आहेत. तर ज्या वेळेस शरद पवार शरद पवारांपासून राष्ट्रवादी हिसकावून अजित पवार यांनी सेपरेट राष्ट्रवादी म्हणजे अख्खी राष्ट्रवादी आणि आमदार घेऊन गेले, यामध्ये छगन भुजबळ यांचा प्रामुख्यानं मोलाचा वाटा आहे. छगन भुजबळ हे देखील यावेळी अजित पवार यांच्या सोबत गेले. छगन भुजबळ यांनी सांगितलं की मला ज्या वेळेस विचारणा केली अजित पवारांनी, प्रफुल्ल पटेलनी, त्यावेळेस मी सांगितलं की ठीक आहे, मी पण तुमच्या सोबत यायला तयार आहे. तर त्यावेळेस छगन भुजबळ हे शरद पवारांना सोडून तिकडे गेले. लोकांना असं वाटत होतं की छगन भुजबळ कधीच सोडून जाणार नाहीत, परंतु अजित पवार यांच्या सोबत छगन भुजबळ देखील गेले. त्याचं फळ म्हणून त्यांना अडीच वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. दोन हजार चोवीस मध्ये आता निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ स्थापन झालं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, परंतु या विस्तारामध्ये छगन भुजबळ यांना स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे एकंदरीत छगन भुजबळ हे नाराज आहेत. छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की माझ्यावरती अन्याय झाला आणि मी पहिल्या फळीतला नेता आहे. आता छगन भुजबळ यांना न घेण्याचं कारण म्हणजे मराठा समाजाचा जो रोष आहे, छगन भुजबळ यांनी जी मराठा समाजाच्या विरोधात जी भूमिका घेतली आरक्षणाच्या विरोधात, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण द्या परंतु सेपरेट आरक्षण द्या, ओबीसी मधलं आरक्षण त्यांना देऊ नका, अशी जी भूमिका घेतली ती छगन भुजबळ यांना कुठंतरी अडचणीची ठरलेली आहे. म्हणजे पाठीमागच्या काळात पाहिलं की अडीच वर्ष हे छगन भुजबळ यांनाच पुढे केलं गेलं. म्हणजे छगन भुजबळांनी देखील सांगितलं की जरांगे फॅक्टर म्हणजे जरांगेचा जो काय प्रश्न असेल ते मला पुढे केलं गेलं, मला विरोध करायला लावला, मला हे सगळा मराठा समाज अंगावरती घ्यायला लावला आणि <clears throat> वेळोवेळी मी समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी करणाच्या माध्यमातून जरांगेंच्या विरोधात सभा घेतल्या, जरांगेंच्या विरोधात बोललो, परंतु त्याचं फळ म्हणून मला मंत्रिमंडळात घेतलं नाही की काय, म्हणजे माझ्यावरती अन्याय झाला, अडचणीच्या काळात मला पुढे केलं गेलं आणि <clears throat> आता सत्ता आली तर मला बाजूला केलं गेलं, असा घणाघाणीत आरोप हा छगन भुजबळांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती केला. त्यातच त्यांनी दुसरं देखील असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा जो गट आहे या पक्षाचा सर्वसर्वे निर्णय हे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष हे तिघजणच घेतात, मला त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेत नाहीत असं देखील त्यांनी सांगितलं आणि त्यावर त्यांनी तिखट अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत छगन भुजबळ हे सध्या तरी फुटीच्या मार्गावर, फुटण्याच्या मार्गावरती आहेत. छगन भुजबळ यांना जो पर्याय आहे तो पर्याय कोणता कोणता असू शकतो तो देखील आपण पाहणार आहोत. परंतु छगन भुजबळ यांचा देवेंद्र फडणवीस यांनी पुरेपूर वापर करून घेतला हे एकंदरीत तेवढंच सत्य आहे. छगन भुजबळ यांना मराठा समाजाच्या फार मोठ्या अशा रोषाला सामोरं जावं लागलं. निवडणु-, निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की <clears throat> Manoj Jarange Patil यांनी महाराष्ट्राच्या कुठल्याही मतदारसंघात कुठल्याही आमदारासाठी सभा घेतली नाही किंवा आमदाराला पाडा म्हणून सभा घेतली नाही, परंतु छगन भुजबळ यांच्या येवला या मतदारसंघात एकमेव तिथं सभा घेतली की छगन भुजबळ यांना पाडा. म्हणजे जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील हे छगन भुजबळ यांच्या प्रखर विरोधक म्हणजे आक्रमक असा विरोध त्यांनी छगन भुजबळ यांना केला. आणि महाराष्ट्रातलं त्यावेळेस एकही नेता हा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत नव्हता, मराठा समाजाच्या विरोधात बोलत नव्हता. एकंदरीत सगळे शांत होते. जर निवडणूक लागली तर आपल्याला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागेल, त्या कारणाने कुणी बोलत नव्हतं. परंतु एकमेव महाराष्ट्रातला नेता असा होता की छगन भुजबळ. छगन भुजबळ हे प्रामुख्याने <clears throat> त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या आरक्षणाच्या ह्याला विरोध केला. त्यांनी सांगितलं तुमच्या कुणबी नोंदी निघतायत, ठीक आहे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, कुणबी नोंदी निघाव्या, तुमच्या दाखले द्यावे, परंतु ओबीसीकरण सरसकट जे ओबीसीकरण करायचंय ते नको आम्हाला, असा म्हणून त्यांनी विरोध केला. आणि <clears throat> त्यानंतर मात्र आता त्यांना कुठंतरी डावललं गेलेल्याची भावना त्यांच्या मनात खदखद राहून गेलेली आहे. त्यावरती त्यांनी प्रखर असं भाष्य देखील केलेलं आहे. त्यामुळं <clears throat> छगन भुजबळ हे कुठल्या पक्षात जाऊ शकतात? तर ते भारतीय जनता पक्षात देखील जाऊ शकतात. भारतीय जनता पक्षात गेले तर भारतीय जनता पक्षामध्ये ओबीसीचा सर्वात मोठा नेता म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जाईल. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले जे <clears throat> cabinet मंत्रिपद जी काही राखून ठेवलेली आहेत त्यातलं त्यांना देऊ दिलं जाऊ शकतं. तसंच ते शरद पवारांकडे देखील पुन्हा जाऊ शकतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे देखील आता वाताहत झालेले आहे. त्यांना पाठबळ म्हणून छगन भुजबळ तर त्यांच्याकडे गेले. छगन भुजबळ यांच्या संपर्कात जे संपर्कात तब्बल चौदा ते पंधरा आमदार आहेत आणि हे सगळे आमदार घेऊन शरद शरद पवार गटात जाऊ शकतात किंवा भाजपमध्ये. परंतु सध्या तरी असं चित्र आहे की भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्र असल्यामुळं छगन भुजबळ हे भारतीय जनता पक्षामध्ये जाणार नाहीत आणि जरी गेले तर ते मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतच जातील किंवा त्यांना तिसरा पर्याय म्हणजे ओबीसी म्हणजे त्यांची जी समता परिषद आहे ही समता परिषदेचा पक्ष पक्षात रूपांतर करणे आणि त्या पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका लढवणे म्हणजे हा देखील पर्याय आहे. त्यांना ओबीसीचा एक सेपरेट पक्ष काढणं ही एक त्यांच्या पुढे पर्याय आहे. परंतु पक्ष काढणं ह्या सोप्या गोष्टी नाहीत आणि निवडून लोकांना ह्या देखील सोप्या गोष्टी नाहीत, हे देखील छगन भुजबळ यांना माहिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसींची संख्या मात्र फार मोठी आहे. ओबीसींची संख्या ही तीस पस्तीस टक्क्यावरती ओबीसी संख्या आहे. मराठा समाजाची संख्या ही पंचवीस टक्क्यावरती आहे. म्हणजे महाराष्ट्रात आणि देशात ओबीसी समाज हा सर्वात जास्त आहे. बावन्न त्रेपन्न टक्के हा ओबीसी समाज आहे. तसंच महाराष्ट्रात देखील सगळ्यात जास्त हा ओबीसी समाज आहे. आणि हा जर ओबीसी समाज सगळा एकत्र आला, एकवटला छगन भुजबळांच्या मागं, तर मात्र पक्ष जर काढला त्यांनी तर फार मोठी ताकद अशी पक्षाची त्यांच्या मागं निर्माण होईल. परंतु छगन भुजबळ हे काय करतील असं एकंदरीत शक्यता सध्या तरी वाटत नाही. सध्या हे तिघांचं सरकार आहे, त्यामुळं छगन भुजबळ सध्या तरी हे आता त्यांना म्हणजे अधिवेशन होतं, महाराष्ट्राचं अधिवेशन नागपूरला होतं आणि नागपूरच्या अधिवेशनातच मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. छगन भुजबळ हे फुटण्याच्या मार्गावर होते, परंतु त्यांना काहीतरी शब्द दिला गेलेला आहे, त्यामुळे ते सध्या शांत आहे. परंतु त्यांनी रात्री देखील सांगितलेलं आहे की मी अजून दोन दिवस कार्यकर्त्यांसोबत चर्चा करणार आहे आणि चर्चा कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून मी पुढचा निर्णय घेणार आहे. म्हणजे एकंदरीत ते शरद पवार यांच्या देखील संपर्कात आहेत. म्हणजे चौदा पंधरा आमदार जर घेऊन अजित पवार गटाचे शरद पवार गटात जर गेले तर त्या ठिकाणी पुन्हा निवडणुका लागतील, ते पुढचे पुढे होईल. परंतु सध्या तरी अजित पवार गटाला हा मोठा फटका बसेल हे मात्र नक्की आहे. अजित पवारांनी मराठा समाजाचा जे रोष होता तो रोष मात्र थोड्याफार प्रमाणात का होईना पण सध्या तरी घालवलेला आहे. म्हणजे मराठा समाजाला असं वाटत होतं की छगन छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊ नये आणि ते तसंच झालेलं आहे. मराठा समाजाचा रोष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावरचा कमी करण्यात फार थोड्या प्रमाणात का होईना पण यश आलेलं आहे. परंतु छगन भुजबळ हे येणाऱ्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा सोडून ते दुसऱ्या पक्षाचा पर्याय निवडणार हे मात्र तेवढंच खरं आहे. तर येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला कळेलच की कुठल्या पक्षामध्ये प्रवेश करतील आणि काय करतील, तर हे आपण बघूच. तर आज एवढंच, इथंच थांबतो. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. आणि कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.